You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव येथे दिनांक सतरा रोजी मुहरम बुरखमा आणि ताजे तसे बरमाम सवारी आणि नालसाब सवारी सदे पंजे शिवाजी चौकात यांचा मिलाप करण्यात आला. तसेच प्रमुख उपस्थित विद्याताई गाडेकर, प्रदेश संघटक सचिव महाराष्ट्र राज्य यांनी बारमामला चादर टाकण्यात आली. यांचा पंच कमिटीतर्फे सत्कार करण्यात आला. पंच कमिटीचे अध्यक्ष शेख जाफर, शेख आरिफ, सय्यद वसीम, सय्यद अमर, शेख मतीन, पठाण यासीन, शेख उस्मान, शेख शकील, काल्याभाई सगळे उपस्थित होते.
आहे. या सणाच्या सर्व माझ्या मुस्लिम बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आणि अ, या पवित्र सणानिमित्त आम्ही गावात यात्रा काढलेली आहे. तर अ, सवारीमध्ये आज विसर्जन आहे आणि अ, शेवगाव पाथर्डी नगरच्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींना माझ्या पुन्हा शुभेच्छा.
ए सर को शकील मामू.
जाफरभाई अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली अ, ही सवारी निघालेली आहे.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.